सुटला सेमी या मैदानाचा
सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सहावा सेमी पोहतोय, ज्या सेमी मध्ये सात गाड्या पळत आहेत आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? अलीकडे भुंगा डॉन, पलीकडे तेजा, दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर. अलीकडे नव्या पर्वाचा नवा शिलेदार भुंगा डॉन आणि पलीकडं ज्यानं काळ गाजवला असा तेजा पळाला. दोघात लढत झाली काठा किर. पलीकडे तेजा बाजा, अलीकडे तेजा आणि भुंगा, दोघात काठा किर लढत.
अलीकडे विठ्ठल ड्रायव्हर आणि पलीकडं आवारवाडीचा नितीन, एकाच तालुक्यातले दोन्ही जॉकी नामवंत जॉकी. शिवन्या इंद्रजित मुलिक निमसोड याच्याकडून भैया ड्रायव्हर वाटेगावकरांना शूट शूटरची गाडी पाहिला पाच त्याबद्दल ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आहे.
कोण हारला किंवा कोण जिंकला यापेक्षा दोन्ही गाड्या कशा पळाल्या ते महत्वाचं. सुंदर अशी लढत झाली, काठा किर.
मेघाला मेघाचं दकी.
सेमी फायनल सहाचा निकाल. सुंदर अशी डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. त्या सहाचा निकाल आहे. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कळणबोध भुंगा आणि तेजा ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र ठरली. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आणि एकविरा प्रसन्न देवांश महेश जाधव पुसेगावकरांचा गावचा.